नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की सध्या मराठी महिन्यांमधील अत्यंत पवित्र असणारा मार्गशीर्ष महिना हा सुरू आहे, ज्या महिन्यात प्रत्येक घरोघरी माता लक्ष्मीचं व्रत केलं जातं, कारण हा संपूर्ण महिना माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी समर्पित असणारा महिना आहे. याच मार्गशीर्ष महिन्यातील माता लक्ष्मीच्या व्रतातील एक सर्वात सुंदर, मनाला भावणारा, मात्र एका क्षणाला आपल्या डोळ्यात पाणी आणणारा एक दिव्य अनुभव मी तुम्हाला आपल्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आज आपल्या या चॅनलवर मी तुम्हाला साताऱ्यामधील स्वामी भक्त आणि महालक्ष्मी भक्त असणाऱ्या सौ मंदाकिनी मोहिते या ताईंचा अत्यंत चित्तथरारक अनुभव सांगणार आहे. हा अनुभव शेवटपर्यंत ऐकण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता व्यवस्थित पहा आणि जे चॅनलवरती नवीन स्वामी भक्त असतील त्यांनी मात्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी हे लिहायला विसरू नका. चल, पुढील संपूर्ण घटना ही या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, नमस्ते सु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्कार, मी सौ मंदाकिनी मोहिते आणि मी साताऱ्यामधून आहे. आज मी सर्वांना माझ्या आयुष्यातील ही सर्वात भयानक घटना सांगत आहे. हा प्रसंग 2022मधील मार्गशीर्षातील. खरं तर त्यावेळी मी पहिल्यांदाच हे व्रत धरलं होतं. 2007पासून मी स्वामी सेवेत आले. तिथून फक्त मी स्वामी सेवा करायचे. खरं तर माझे पती हे एका सरकारी शाळेत शिक्षक. त्यांच्या शिक्षक वर्गातील जे काही सहकारी आहेत त्या सर्वांनी ठरवून अक्कलकोटला जाण्याचा बेत आखला. त्यात सगळ्या शिक्षकांच्या फॅमिलीज होत्या आणि त्यात मी सुद्धा होते. तेव्हा पहिल्यांदाच मी अक्कलकोटला गेले. त्यावेळी मला माहितीही नव्हतं की स्वामी कोण असे आणि कसे असतात.
मात्र पहिल्यांदाच मी अक्कलकोटमध्ये गेले आणि स्वामी मला खूप जुने ओळखीचे वाटले. त्यांचं आणि माझं पहिलं काहीतरी नातं असावं असं त्या क्षणात मला जाणवलं. दर्शन झाल्यावर मी स्वामींचा एक फोटो आणि मूर्ती घेऊन घरी आले. तिथून मी या स्वामींच्या सेवेत आले. पण मी लक्ष्मीची सेवा किंवा लक्ष्मी भक्त असं काहीच नव्हते. मी कुलदेवीचं स्मरण करायचे, लक्ष्मीपूजनाला लक्ष्मीची पूजा करायचे. मात्र खूप आणि खूप जास्त असं माझ्याकडनं खरं तर कधीच झालं नाही. मात्र 2022मध्ये माझ्या आयुष्यात खूप मोठा घात झाला. नोव्हेंबर महिना होता, सगळीकडे दिवाळीची लगबग सुरू होती. त्याच दरम्यान माझी एकुलती एक मुलगी श्रुतिका हिला घरात लाईटीची सजावट करत असताना खूप मोठा शॉक लागला. जवळच लोखंडाची खिडकी होती, त्यावर तिला फेकलं गेलं, त्यामुळे तिच्या डोक्याला जबर मार लागला. पहिले 3 हॉस्पिटलमध्ये तिला कुठेच घेतलं नाही. मात्र त्यानंतर एका सर्वात मोठ्या हॉस्पिटलमध्ये आम्ही तिला नेलं. तिथेही डॉक्टरांनी नकार दिला. पण मी खूप रडत होते आणि माझ्या रडण्याची त्यांना दया आली आणि त्यांनी माझ्या मुलीला ॲडमिट केलं. बॉडी पूर्ण थंड होती, फक्त श्वास सुरू होता. डॉक्टरांनी 15 मिनिटातच सांगितलं की ती कोमात गेली आहे आणि आमच्या भावनांचा अंत झाला. सगळं संपल्यासारखं वाटलं. आता काहीच कळत नव्हतं, काहीच समजत नव्हतं. संपूर्ण नोव्हेंबर महिना हा समाप्त झाला. अजूनही माझी मुलगी कोमातच होती. डॉक्टरांनी तिची नो गॅरंटी दिली. त्यानंतर जो सांगेल ते उपाय मी करायचे, नवस करायचे, व्रत करायचे, दिवसभर उपवास करायचे, सगळं करत होते. मात्र कुठेच काहीच होत नव्हतं. त्यानंतर डिसेंबर महिना सुरू झाला. डिसेंबर महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना. खरं तर त्या दिवशी बुधवार, बुधवारची रात्र संपल्यावर म्हणजे गुरुवारच्या पहाटे मला एक स्वप्न पडलं आणि मला स्वप्नात माझी मुलगी व्यवस्थित अगदी ठणठणीत झालेली दिसत होती. माझी मुलगी ही महालक्ष्मीच्या चरणांवर होती. रात्रभर मला हेच स्वप्न पडलं. मी सकाळी उठली आणि माझ्या नंदेला हे सांगितलं. त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की वहिनी, आजपासून मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत सुरू होत आहे, तूही गुरुवारचा उपवास कर, व्रत धर, काहीतरी चमत्कार नक्की होईल, कारण हा महालक्ष्मीचा कौल तुला आहे, कारण गुरुवारच्याच दिवशी ती तुझ्या स्वप्नात आली आहे. मग माझ्या नंदेने सांगितल्याप्रमाणे मी व्रताची सुरुवात केली. पहिला गुरुवार झाला, दुसरा गुरुवार असेल, अजूनही माझी मुलगी कोमातच होती. काहीच सुधारणा होत नव्हती.
त्यानंतर दुसऱ्या गुरुवारी मी सकाळी 6 वाजताच लक्ष्मीची पूजा करून घेतली, कारण त्यानंतर मला हॉस्पिटलमध्येही जायचं होतं. माझी सर्व घरातली कामं होती ती आटपली आणि मी 9च्या आसपास हॉस्पिटलमध्ये गेले. मी गेले तसं हॉस्पिटल पूर्ण शांत वाटत होतं. रोजपेक्षा काहीतरी मला वेगळं वाटलं. तिथल्या नर्स, डॉक्टर सर्वच शांत होतं. मला कळतच नव्हतं की नक्की काय झालंय. मी विचारणा केल्यावर तिथली नर्स म्हणाली, तुमची मुलगी घरी घेऊन जा. मी तिथे ICU रूममध्ये गेले. सर्व काही शांत होतं. मुलीला लावलेले मशीन स्टॉप होते. तिचा श्वास थांबला होता. मी जे समजायचे ते समजून गेले आणि मग जोरजोराने हंबरडा फोडून रडू लागले. मी फक्त रडत होते. त्या दिवशी मी सर्व देवांना खोटं ठरवत होते. त्याच दरम्यान माझं डोकं मी माझ्या मुलीच्या छातीवर आपटलं आणि जसं मी माझ्या मुलीच्या छातीवर माझं डोकं आपटलं, माहिती नाही काय झालं, माझ्या मुलीच्या इतक्या वेळापासनं थांबलेले हृदयाचे ठोके हे सुरू झाले. जसे नर्सने ते पाहिले, तिने डॉक्टरांना आवाज दिला. डॉक्टरही धावत आले. त्यांनीही माझ्या मुलीला पुन्हा एकदा चेक केलं. त्यावेळेस तिच्या हृदयाचे ठोके पडत होते. तिचे श्वास पुन्हा सुरू झाले होते. मग त्यांनी पुन्हा सर्व मशिनरी लावल्या आणि तिच्यावरती पुन्हा उपचार करायला सुरुवात केली. ताई म्हणतात, खरं सांगते, हे सर्व 11:30 वाजता घडले आणि रात्री 8:30च्या सुमारास माझ्या मुलाच्या तोंडातून आवाज आला. माझी मुलगी कोमातून त्या दुसऱ्याच गुरुवारी बरोबर रात्री 8:30च्या दरम्यान बाहेर आली. खरं तर या चमत्काराने डॉक्टरही थक्क होते. त्यानंतरचे पुढचे 8 दिवस डॉक्टरांनी तिची पूर्ण ट्रीटमेंट केली आणि मग त्यानंतर तिचा डिस्चार्ज डिक्लेअर केला. तिचा डिस्चार्ज झाला तो दिवसही गुरुवारचाच होता. माझी मुलगी जी घरी आली ती लक्ष्मीच्या पावलांनी, कारण मार्गशीर्ष महिन्यातील तो तिसरा गुरुवार आणि तिसऱ्याच गुरुवारी माझ्या मुलीचा डिस्चार्ज झाला, जी 2 महिन्यांपासून हॉस्पिटलमध्ये होती, जी 2 महिन्यांपासून कोमात होती. खरं तर डॉक्टरांनी सांगितलं तिच्यासारखा कुठलाच पेशंट हा फार 8 दिवससुद्धा जगत नाही. मात्र तिने 2 महिने काढले आणि गुरुवारच्याच दिवशी सर्व रिपोर्ट तिचे नॉर्मल यायला लागले. हे पाहून डॉक्टरही थक्क होते. त्यांनी आम्हाला सांगितलं की तुमच्या पाठी महालक्ष्मीचा हात आहे, तुमच्यावरती दैवी शक्तीची कृपा आहे.
खरं तर ते ऐकून माझ्याही डोळ्यात पाणी आले. तो दिवस गुरुवारचा होता, म्हणजे माझ्या स्वामींचाही होता आणि माता लक्ष्मीच्या व्रताचाही होता. त्यानंतर चौथा गुरुवार आला, ज्या दिवशी उद्यापन होतं. आणि तुम्हाला खरं सांगते, लक्ष्मीच्या व्रताची सुरुवात मी केली तरी उद्यापन मात्र माझ्या मुलीने केलं. ज्या सवासणी मी घरी बोलवल्या होत्या त्यांना वाण देण्याचं जे कार्य आहे ते माझ्या मुलीने केलं. खरंच त्या दिवशी मला त्या स्वप्नाचा खरा अर्थ कळला. पहिल्याच गुरुवारी लक्ष्मी स्वप्नात आली, तिच्या चरणांवर माझी मुलगी होती आणि बरोबर उद्यापनाच्या दिवशी माझी मुलगी ही माता लक्ष्मीच्या चरणांवरच होती. खरंच माता लक्ष्मीची कृपा अफाट असते. माता लक्ष्मी ही साक्षात असते हे त्या क्षणी मी जाणलं. ताई म्हणतात, श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा आणि मनापासून सेवा करा, नक्कीच त्याचं फळ हे मिळतं. भक्तांनो, खरंच खूप अद्भुत अनुभव होता. तुम्हाला आजचा हा अनुभव कसा वाटला? तुमचेही काही असे अनुभव असतील तर आपल्या या चॅनलवरती शेअर करा. कमेंटमध्ये जय माता दी लिहायला विसरू नका आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.